श्री स्वामी समर्थ सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आहे गुरुचरित्र पारायणाची समाप्ती आहे. आज आज आहे शुक्रवार. तर आपण गुरुचरित्र पारायणाची सुरुवात ही शनिवारी करायची असते आणि शुक्रवारी सांगता करायची असते. तर आज माझी समाप्ती आहे. तर हे 7 दिवस कसे गेले मला काहीच कळालं नाही. आज शेवटचा दिवस आहे. तर आज आपल्याला काय काय करायचं आहे, किती नैवेद्य करायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपल्याला 4 नैवेद्य करायचे आहे. एक स्वामी समर्थांसाठी, एक दत्त महाराजांसाठी, एक कुळदेवीसाठी आणि एक आपल्याला गुरुचरित्र ग्रंथासाठी एक नैवेद्य करायचा आहे आपल्याला 4. आणि आपण आपल्या स्वइच्छेने आपल्याला जे जमत असेल ते करायचं. कोणी पुरणपोळी करू शकतं, कोणी पण घेवड्याच्या शेंगा हा लागतीलच. भेटल्या नाही तर चालेल, पण असल्या तर आपण घेवड्याच्या शेंगा करायलाच पाहिजे, त्याचं महत्त्व आहे आज. आणि <clears throat> 4 ताटे करायचे आहे आपल्याला. आणि जे गुरुचरित्र ग्रंथाचं ताट आहे ते आपण गाईला घालायचं आहे आणि एक जोडपं जेवू घालायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण साडी वगैरे जे तुम्हाला शक्य होईल ते द्यायचं किंवा पीस द्यायचा. तर जोडपं जेवू घालायचं आहे त्यांना. माणसांना एक नारळ द्यायचं, टावेल टोपी द्यायची. आणि <clears throat> तर आपली जी देवघराची जी रूम आहे ती गोमित्र शिंपडून आपण पुसून घ्यायची आहे, कारण आपल्याला सगळं घर पुसून तर काही शक्य होत नाही सकाळी सकाळी. जर तुम्ही उशिरा करणार असेल तर तुम्ही सगळं घर गोमित्र शिंपडून स्वच्छ करून घ्यायचं आहे. मी फक्त देवघराची रूम स्वच्छ केलेली आहे, कारण सगळे हॉलमध्ये बेडरूममध्ये झोपलेले आहे, त्याच्यामुळे मला शक्य नाही सगळं सगळं पुसणं. त्याच्यामुळे मी देवघराचं आपलं जे देवघर आहे ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे गोमित्र शिंपडून. आणि गोमित्र रोज आपल्याला शिंपडायचं आहे. आपल्याला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे, हळदीचं लेपन. तर आपण आपले गॅलरी पोर्च जे आहे ते आपण स्वच्छ करून रांगोळी वगैरे काढून तेवढं करायचं आहे आपल्याला रोज सकाळी. जर तुम्ही उशिरा करत असाल तर आपण सगळं घर स्वच्छ पुसून घेतलं तरी चालतं, त्याच्यानंतर बसलं तरी चालतं, जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. तर चला आता मी पारायणाला सुरुवात करणार आहे. तर मी पहिले देवांना माळी घालून घेते, कारण आपलं पूजा मांडणी तर पहिले झालेली आहे, त्याच्यामुळं आता काही एवढा उशीर लागणार नाही. आणि आपले 7 दिवस जे आहे तर ते तुम्हाला मी सांगते की जास्त काही वेळ लागत नाही. पहिल्या दिवशी थोडासा वेळ लागतो, <clears throat> कारण आपण पूजा मांडतो. पूजा मांडायला आपल्याला अर्धा तास लागतो, कमीत कमी अर्धा ते पाऊण तास लागतो, कारण पहिला दिवस असतो, थोडंसं सगळं स्वच्छता करावं लागत असते. तर आदल्या दिवशी आपल्या खिडक्या वगैरे पुसणं, जे जाळं जळमट आहे घरामध्ये ते काढायचे आहे आपल्याला. आणि गोमित्र कंटिन्यू शिंपत राहायचं आहे. जर आपल्याला प्रॉब्लेम आला असेल, पाळी मासिक पाळी वगैरे आली असेल तर आपण अशा काळात आपल्याला करायचं नाही आहे. किंवा सुतक वगैरे पडलं असेल तर तेव्हाही आपल्याला करायचं नाही आहे गुरुचरित्राचं पारायण. तर आपल्याला 7 दिवस पाळायचे आहे, रोज आपल्याला गोमित्र शिंपडायचं आहे. आणि गुरुचरित्र पारायणाचे ग्रंथ हे जास्त काही वेळ लागत नाही. सगळे म्हणतात खूप वेळ लागतो, खूप वेळ लागतो. फक्त आपल्याला पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी थोडासा वेळ लागतो, कारण आपल्याला शेवटच्या दिवशी नैवेद्य करायचा असतो, ते सगळं तयारी करायची असते आपल्याला गुरुचरित्र पारायणाच्या नैवेद्याची, त्याच्यामुळे. आणि पहिल्या दिवशी फक्त आपल्याला 2 तास लागतो. ज्यांना स्पीड असेल तर ते कमी वेळातही करू शकता. आणि रोजचे जे अध्याय आहे ते जास्त काही मोठे नाही आहे, एकदम एक ते सव्वा तासाचे आहे, त्याच्यामुळं जास्त काही वेळ लागत नाही. कोणाला 1.5 तास लागू शकतो, कोणाला 2 तास लागू शकते, आपल्या स्पीडवरती आहे. पण तरीही मला तरी 1-1.25 तास लागलेला आहे रोजचा. आणि फक्त पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी थोडंसं 2-2.25 तास लागलेले आहे. आणि शेवटच्या दिवशी आता आज काही एवढा वेळ नाही, तरी पण दीड तास लागू शकतो, 1.5 ते 1.75 तास. त्याच्यामुळं सगळ्यांनी आवर्जून गुरुचरित्र पारायण करावं मला असं वाटतं, कारण जास्त काही वेळ लागत नाही. ग्रंथ छोटे छोटे आहे, फक्त पहिल्या दिवशी थोडा वेळ लागतो आणि रोज काही वेळ लागत नाही. 1 ते 1.25 तासात तरी आपलं होऊन जातं. एक तास किंवा 20 मिनटं असं होऊन जातं. मी जास्त स्पीडने पण नाही वाचलं आहे, जास्त हळू पण नाही वाचलं आहे, त्यामुळे मला जास्त वेळ लागलेला नाही आहे. तर चला आता मी स्वामींची दिवाबत्ती लावून झालेली आहे. तर आता मी माळ वगैरे घालते. उंबरठ्याचं हळदीचं लेपन झालेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवते कसं केलं आहे ते. तर मग त्याच्यानंतर मी पारायणाला सुरुवात करणार आहे. आणि आपलं पारायण आज शेवटचा दिवस आहे. ते पारायण झाल्यानंतर मग स्वयंपाक करायचा आपल्याला. आणि 10:30 वाजता आपल्याला आरती करायची आहे दत्त महाराजांची सगळ्यांची. तर आपल्याला 4 नैवेद्य ठेवायचे आहे देवांपुढे. आणि नैवेद्यामध्ये आपल्याला 11 रुपये किंवा 21 रुपये ठेवायचे आहे स्वामींच्या याच्यामध्ये ताटामध्ये. आणि विड्याचं पान ठेवायचं आहे. त्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवणारच आहे की मी काय काय करणार आहे स्वयंपाक. तर आपण आपल्या स्वइच्छेने करू शकतो. तुम्हाला जी भाजी पोळी करायची ती साधी ते करा, तसं काही नाही आहे. फक्त घेवड्याच्या शेंगा मिळाल्या तर चांगलंच आहे, नाही मिळालं तर काही हरकत नाही. तर चला मी आता स्वामींना फुलं वगैरे वाहून घेते. तर मी फुलाच्या माळी घालून घेतलेल्या आहे. मी रात्री सगळी तयारी करून ठेवली होती, माळी वगैरे रात्रीच करून ठेवल्या, ओटीचं सामान पण रात्रीच काढून ठेवलं, जे आपल्याकडे जोडपं येणार आहे त्यांच्यासाठी. तर आपल्याला एक जोडपं जेवू घालायचं आहे नवरा बायको. तर हे बघा देवपूजा पण झाली आहे, खूप स्पीडने केली आज देवपूजा. जे जोडपं येणार त्याच्यासाठी साडी, पीस आणि टॉवेल टोपी, नारळ, ओटीचं सामान काढून ठेवलं आहे. तुम्ही तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला जे द्यायचं तुम्ही ते देऊ शकता, पीस वगैरे देऊ शकता. तरी बघा सकाळी इतकं प्रसन्न वाटतं. जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण सुरू करतो तेव्हा एकदम मनातून उत्साह येतो, असं काहीच इतकं थकवा येत नाही, काही नाही. ही मागची गॅलरी आहे. तर आपल्याला वाचन करताना आपला दरवाजा उघडेच ठेवायचे आहे. तर हे आमचं उंबरठा लेपन, आमचा उंबरठा लाकडी नाही आहे, फरशीचा आहे. तर आज शुक्रवार होता, म्हटलं आपण श्रीयंत्राची रांगोळी काढून घेऊ. तर तुम्हाला अंगण वगैरे असेल तुम्ही अंगणातही रांगोळी काढू शकता. आम्हाला अंगण नाही आहे, आम्ही फ्लॅटमध्ये राहतो. तर देवपूजा झाली, सगळं आवरून झालं. आता मी ग्रंथ वाचून घेते. बघा किती छान दिसतंय तोरण. सकाळी सकाळी खूप छान प्रसन्न वाटतं एकदम. आणि आपल्याला काहीच काहीच थकवा येत नाही, आपले कामं होतात आपले. आता मी स्वयंपाक करणार आहे. तर हे बघा मी हरभऱ्याची भाजी केली आहे मसाल्याची, एकीकडे मेथीची भाजी. तर आपल्याला जे आवडेल ते करायचं. हे घेवड्याची शेंगा केल्या आहे मी, तुमच्याकडून जे शक्य होईल ते करायचं. डाळ भात करायचं आहे. डाळ भात केल्यानंतर भज्याचं पीठ मळून घेतलं आहे. नंतर तळण काढल्यानंतर शिरा केला.
नंतर ताटं करायला घेतली, कारण आपल्याला 10:30 वाजता कंप्लीट 10:30 वाजता आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जे कुरडाई पापड आहे ते आपल्याला सगळ्याला ठेवायचे आहे, तुकडे नाही करायचे त्याचे. तर हे बघा, मी मेथीची भाजी, घेवड्याच्या शेंगा, मसाल्याची हरभऱ्याची भाजी, पोळी, शिरा. तर हे 4 ताट आपल्याला देवांना द्यायचे आहे. एक ग्रंथाला, एक स्वामी समर्थांना आणि एक दत्त महाराजांना आणि आपल्या एक कुळदेवीला. तर स्वामी समर्थाच्या ताटाला आपल्याला विड्याचं पान लावायचं आहे, म्हणजे विडा करून ठेवायचा आहे, 11 रुपये ठेवायचे आहे. तो विडा आपणच खायचा आहे आणि 11 रुपये आपल्याला केंद्रात द्यायचे आहे. काल आपली गुरुचरित्र पारायणाची समाप्ती झालेली आहे, आपलं नैवेद्य वगैरे दाखवून झालं आहे. तर आपण पूजा कधी उचलायची? पूजा आपण शनिवारी उचलायची आहे. तर आज शनिवार आहे, तर आपण स्वामींची हे जे आहे पुस्तक वगैरे सगळं आपण उचलून घ्यायचं आहे. ग्रंथ ते स्वामींच्या फोटोवरती अक्षता टाकून आपल्याला कळस हलवून घ्यायचा आहे आणि कळस आपल्याला घरी प्रसाद त्याचा आपणच खायचा आहे. तर चला आता आपण पूजा आवरून घेऊया. आज शनिवारी उचलायची आहे तुम्हाला पूजा. जेव्हा आपण पूजा उचलतो तेव्हा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, यांतु देवगणा सर्वे पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणायचा आणि अक्षता टाकून आपल्याला पूजा उचलून घ्यायची आहे. तर आपण ते स्वामींच्या ताटाला जे विड्याचं पान लावलं होतं ते पण आपण खायचं आहे आणि ताटाचं जे प्रसाद आहे ते पण आपण खायचा होता. आणि जे 11 रुपये आपण ताटाला लावले ते आपण केंद्रामध्ये देऊन दानपेटीमध्ये टाकायचे आहे. तर चला आता आपण पूजा उचलून घेऊ. तर मी आता पूजा उचलून घेणार आहे. तर तुम्हाला हा मंत्र जो आहे तो तुम्हाला श्री सत्यनारायण पूजा विधी ह्या पुस्तकामध्ये मिळेल, कारण आपण प्रत्येक पूजा उचलायच्या वेळेला हा मंत्र म्हणायचा असतो. तर आपण हा मंत्र म्हणायचा आहे. तर कशी वाटली माझी समाप्ती गुरुचरित्राची, तर मला कमेंट करून सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.